सर्वांना मैत्रीपूर्ण jaybhim. आज आपण धम्मपदातील अत्यंत महत्त्वाची गाथा अभ्यास करणार आहोत. गाथा नंबर आहे 254. आकाशे च पदं नात्थि समनो नत्थि बाहिरे पपंचाभिर्ता पजा निप्पपंचा तथागतां. उमटत नाही पद आकाशी शासन बाह्ये ना श्रमण. निष्प्रपंच असती तथागत प्रपंचामध्ये प्रजाजन. आकाशात कोणते पद चिन्ह राहत नाही. buddha शासनाच्या बाहेर कोणी श्रमण नाही. लोक निरनिराळ्या प्रपंचामध्ये व्यस्त असतात, परंतु तथागत प्रपंच विरहित असतात. आणि गाथा नंबर 255. आकाशे च पदं नत्थि समनो नत्थि बाहिरे संखारा सस्सता नत्थि नत्थि बुद्धानमुञ्जितम्. उमटत नाही पद आकाशी ना श्रमण शासना बाहेर. शाश्वत नसती संस्कार नसती तथागत स्थिर. आकाशात कोणते पदचिन्ह राहत नाही. buddha शासनाच्या बाहेर कोणी श्रमण नाही. संस्कार पंचस्कंद नित्य नाहीत. बुद्धामध्ये कोणत्याही प्रकारची अस्थिरता नसते. अशा रीतीने भगवंताच्या ह्या गाथा नंबर 254 आणि 255 ह्या गाथा अत्यंत महत्त्वाच्या आहेत, ज्या भगवंतांनी महापरिनिर्वाणाच्या वेळी उपदेश केलेला आहे सुभद्र नावाच्या परिव्राजकाला. तर ही गाथा कुशीनारा येथील मल्लांच्या उपवनात तथागत भगवान शाल वृक्षाखाली विराजमान असताना आणि महापरिनिब्बाणाची अंतिम घडी जवळ आलेली असताना एका परिव्राजक सुभद्र याला उत्तर देताना वरील दोन गाथा म्हटल्या आहेत. भगवंतांची या पृथ्वीवरील अंतिम घडी जवळ आलेली होती. कुशीनाराच्या शालवन उपवनात दोन शाल वृक्षाखाली सर्व भिक्षूंचा निरोप घेऊन शाल वृक्षांच्या शयनासनावर भगवान पहुडले होते. त्या दोन शाल वृक्षाखाली महापरिनिर्वाणाचे आयोजन त्यांनी केले होते. त्यांचा जन्मही दोन शाल वृक्षाच्या मध्येच झालेला होता आणि जीवनाचा शेवटही शाल वृक्षाखालीच करायचे त्यांनी ठरवले होते. अंतिम समय जवळ येत होता. बुद्धांनी सर्व भिक्षूंना म्हटलं होतं की कुणाला काही विचारायचं असेल तर आताच विचारा, मी गेल्यानंतर पस्तावण्याची पाळी तुमच्यावर येऊ नये की तथागतांना आम्ही हे विचारलंच नाही, ते विचारलं नाही, असे शंका कुशंका असतील, संदेह असतील, त्यांचे निवारण करून घ्या. परंतु तेथील 500 भिक्षूपैकी एकाही भिक्षूला काही शंका उरलेली नव्हती. 45 वर्षापूर्वीच त्यांनी निर्वाण प्राप्त केले होते. त्यातून मिळालेला ज्ञानाचा प्रकाश ते 45 वर्षे लोकांना देत होते. आता देह त्यागण्याची वेळ आलेली होती. महापरिनिर्वाणाची घडी जवळ आलेली होती. तरी पण भगवंतांनी सर्व भिक्षूंना 3 वेळा विचारले आणि तीनही वेळा सर्व भिक्षूंनी सांगितले की आता त्यांच्याकडे विचारण्यासारखं काहीच उरलेलं नाही. आतापर्यंत हजारो प्रश्न भगवंतांना त्यांनी विचारले होते आणि भगवंतांनी त्या सर्व प्रश्नांचे निरसन केले होते. त्यामुळे आता प्रश्न विचारण्याचा प्रश्नच उरलेला नव्हता. कुशीनारा येथे त्यावेळी सुभद्र नामक एक परिव्राजक सुद्धा राहत असे. त्याला बातमी मिळाली की भगवान आज पृथ्वीवरील अंतिम श्वास घेणार आहेत आणि तोही धावत धावत भगवंताकडे आला. तोपर्यंत भगवंतांनी आपले डोळे मिटून जाण्याच्या तयारीला ते लागले होते. परंतु सुभद्राच्या मनात एक पीडा दडलेली होती. त्याने असे काही प्रश्न तयार केले होते की त्याचे उत्तर त्याला आजपर्यंत कोणी देऊ शकला नव्हता. भगवान त्या गावातून कित्येक वेळा गेले होते. कोणी म्हणतात 30 वेळा भगवान त्या गावातून गेले होते आणि 30 पैकी एक वेळाही बुद्धांना भेटण्याचे धाडस त्याने केले नव्हते. काही ना काही क्षुद्र कारणाने तो टाळीत होता. मात्र आता त्याला भगवंताची प्रकर्षाने जाणीव झाली. त्याला वाटलं, माझ्या प्रश्नाचे उत्तर भगवान गेल्यानंतर कोणी देऊ शकणार नाही. म्हणून तो धावत धावतच तिथे आला. त्याने अनेकांना ते प्रश्न विचारले होते, जसे श्रमण, ब्राह्मण, संघी, गणाचार्य, प्रसिद्ध यशस्वी तीर्थंकर, पूर्णकाश्यप, मक्खली गोशाल, अजित केस कम्मल, पखुद कच्चायन, संजय वेलट्ठीपुत्त, निगंठनाथ पुत्त इत्यादी सर्वांनाच त्यांनी प्रश्न विचारले होते. परंतु कोणाकडूनही संतोषजनक उत्तर त्याला मिळाले नव्हते. त्याचे मन शांत नव्हते. तो उद्विग्न झालेला होता. फक्त तथागतांना विचारायचे राहून गेले होते. म्हणूनच धापा टाकीतच तो तिथे उपस्थित झाला की भगवंतांना प्रश्न विचारले पाहिजे. परंतु भगवान दोन शाल वृक्षांच्या मध्ये महाशय्येवर डोळे मिटून पहुडले होते आणि भंते आनंद तिथे पहारा देत बसले होते. भगवंताच्या आरामाची ते काळजी घेत होते. सुभद्राने भंते आनंदाला तीनदा विनंती केली की भंते आनंद, मला भगवंतांना प्रश्न विचारायचे आहेत. मी 30 वर्षापासून बेचैन आहे, मला प्रश्न विचारू द्या. भंते आनंद म्हणाले, तू 30 वर्षे स्थगित केलंस, आताही तेच कर. आता अशा वेळी प्रश्न विचारणे योग्य नाही. वेळ संपून गेली. महाकारुणिक विश्रामात जात आहेत. आता ते आपला देह सोडित आहेत, तेव्हा त्यांना वापस बोलावणे ठीक नाही. ते अशोभनीय आहे. ज्यांनी अविश्रांत 45 वर्षे महाकारुणेने ज्ञान वाटले, त्यांना आता शेवटच्या क्षणी तरी विश्राम करू द्या, असे सांगतात. परिव्राजक सुभद्र आणि भंते आनंद यांचा वार्तालाप ऐकून भगवंतांनी डोळे उघडले आणि बोलले, आनंद, सुभद्राला येऊ दे, त्याला अडवू नकोस, नाहीतर सुभद्राला सदैव असे वाटत राहील की सरोवराजवळ जाऊनही मी तहानलेलाच राहिलो. धम्माची गंगा वाहत आहे, त्यातील एक ओंजळ धम्माचं पाणी दिल्यानं धम्मगंगा काही कोरडी होणार नाही. आनंद, सुभद्राला माझ्याकडे येऊ दे.
भंते आनंदाने सुभद्राला भगवंताकडे पाठवले. भगवंतांना वंदन करून तो बाजूला बसला. भगवंतांना सुभद्र म्हणाला, भगवान, माझे 3 प्रश्न आहेत. मी अनेकांना ते प्रश्न विचारले, परंतु एकानेही माझ्या प्रश्नाचे समाधानकारक उत्तर दिलेले नाही. म्हणून मी आपणाकडे आलो. जर आपण आपल्या प्रज्ञासूर्याने माझ्याकडे प्रकाश टाकाल तर बरे होईल. भगवंताच्या अंतिम क्षणीही त्यांच्यातील धम्मगंगेला पूर आला. त्या गंगेजवळ येऊनही कोणी तहानलेला जाऊ नये अशी त्यांची इच्छा होती. त्या महाकारुणिकाला सुभद्राची अत्यंत करुणा आली. ते सुभद्राला म्हणाले, सुभद्रा, निसंकोच राहून तू प्रश्न विचार, काही काळजी करू नकोस. यावर सुभद्राने विचारले, भगवान, माझे 3 प्रश्न आहेत. पहिला प्रश्न, काय आकाशात पद आहेत काय? काय आकाशात पदचिन्ह उमटतात काय? हा पहिला प्रश्न आहे. दुसरा प्रश्न, काय ह्या संघाच्या बाहेरही कोणी श्रमण आहे काय? आणि तिसरा प्रश्न, काय संस्कार शाश्वत आहेत काय? भगवान सहसा अशा प्रश्नांचे उत्तर देत नसत. अशा वेळी भगवान गप्पच राहत असत, कारण अशा प्रश्नांचे काही मूल्यच नाही. हे प्रश्न निरर्थक आहेत, यांची उत्तरे जाणून काय लाभ? बुद्धाकडे जाऊनही त्यांच्या अंतिम समयी त्यांना त्रास देणारा सुभद्र निरर्थक प्रश्न घेऊन गेला. काही उपनिषदातील गुरु शिष्यांचेही प्रश्न असे निरर्थक असल्याचे डॉक्टर बाबासाहेब म्हणतात. तसेच हे प्रश्न होते. परंतु शेवटच्या क्षणी आलेल्या जिज्ञासू व्यक्तीला buddha नाराज करू इच्छित नव्हते, म्हणून शेवटच्या क्षणी इन्कार करणे त्यांना बरे वाटले नाही. भगवान उत्तरले, सुभद्र, आकाशात पद नाही आणि आकाशात कोणतेही पदचिन्ह उमटत नाहीत. आपले जीवन आकाशासारखेच आहे, त्यात पदचिन्ह मागे उरत नाही. जगात buddha विचरण करतात, त्यांचेही पदचिन्ह मागे उरत नाहीत. आकाशात पक्षी उडतात, त्यांचेही पदचिन्ह उरत नाहीत. म्हणून त्यांच्या मार्गाने पाऊल ठेवून जाता येत नाही, कारण आकाशात पद नाही, म्हणून पदचिन्ह नाही. म्हणून स्वतःचे दिवे स्वतः बना. अत्तदीपो भव, स्वतःच स्वतःचे दीप बना. सुभद्र, तुझ्या ह्या प्रश्नाचे उत्तर आहे.
दुसऱ्या प्रश्नाचे उत्तर आहे की काय ह्या संघाच्या बाहेरही कोणी श्रमण आहे काय? ज्या ठिकाणी आर्य अष्टांगिक मार्गाचे पालन केले जात नाही तिथे श्रमण राहू शकत नाही. इथे भिक्षू संघात आर्य अष्टांगिक मार्गाचे कडक पालन केले जाते, जे इतरांमध्ये आढळत नाही. म्हणून श्रमण बाहेर नाही, फक्त संघात श्रमण आहेत. संघातील श्रमण श्रोतापन्न आहेत, सकदागामी आहेत, अनागामी आहेत, अर्हत आहेत. इतरांच्या शिकवणीत ते आढळत नाही, म्हणून श्रमण बाहेर नाही, फक्त ह्याच संघात आहेत. म्हणून हे सुभद्र, आर्य अष्टांगिक मार्गाचे पालन करून आपल्या अंतराला जागृत कर. संघात चेतना जागृत कशी करावी हे शिकवले जाते. संघातील श्रमणाच्या चार पायऱ्यातून लोक अर्हत पदाकडे, निर्वाणाकडे जातात. म्हणून संघाच्या बाहेर श्रमण नाही. लोक घर प्रपंचातच मग्न असतात, परंतु तथागत प्रपंच करीत नाही. अच्छा, असा दुसरा प्रश्न आहे. दुसरा प्रश्न असा आहे की आर्य अष्टांगिक मार्गातच श्रमण आहेत, खरे संत आहेत, खरे श्रमण आहेत. तिसरा प्रश्न, संस्कार नित्य आहेत की अनित्य आहेत? प्रथम संस्कार काय आहेत हे समजून घे. भगवान म्हणतात सुभद्राला की प्रथम संस्कार काय आहेत हे समजून घे. संस्कार हा भूतकाळातील ठसा आहे, भूतकाळातील अनुभव आहे. जो जो प्रभाव आपल्यावर पडत असतो त्या प्रभावाचे अनुबंधन आहे. आणि जे प्रभाव, जे संस्कार आपल्या मनावर पडतात ते कायम राहणारे नाही, ते नष्ट होऊ शकतात, कायम राहत नाही. काही लवकर नष्ट होतात, काही उशिरा होतात. त्यांचा ठसा जेवढा मजबूत तेवढाच उशीर त्यांना नष्ट होण्यासाठी लागतो. कमजोर संस्कार लवकर नष्ट होतात. संस्कार तीन प्रकारचे आहेत. पाण्यावर ओढलेल्या रेषेप्रमाणे, पाण्यावर ओढलेली रेषा लगेच मिटते, त्याचप्रमाणे एक संस्कार आहे. दुसरे वाळूवर ओढलेल्या रेषेप्रमाणे, वाळूवर ओढलेल्या रेषा लवकर मिटत नाही, थोडे उशिरा मिटतात. व काही संस्कार काळ्या दगडावरील रेषेप्रमाणे, जे मिटता मिटत नाहीत, परंतु कालांतराने का होईना ते मिटवले जाऊ शकतात. मग संस्कार शाश्वत कसे?
सगळे संस्कार अशाश्वत आहेत, अनित्य आहेत. म्हणून हे सुभद्र, ह्या सर्व संस्कारांना नष्ट कर व निर्मल बन. सुभद्रा, buddha प्रपंच रहित असतात. शून्यात प्रतिष्ठित असलेल्या बुद्धामध्ये चंचलता नसते, अस्थिरता नसते. तू buddha बनण्याचा प्रयत्न कर, अर्हत बनण्याचा प्रयत्न कर. अत्तो दीपो भव. सुभद्राला असा उपदेश करून भगवंतांनी खालील दोन गाथा उच्चारल्या. आकाशे पदं नत्थि समनो नत्थि बाहिरे पपंचा भीरता पजाम निपपंचा तथागताम. आकाशे पदं नत्थि समनो नत्थि बाहिरे संखारा सस्सता नत्थि नत्थि बुद्धानमिंजितम. याचा अर्थ, आकाशात पदचिन्ह नाहीत आणि buddha शासनाच्या बाहेर श्रमण नाहीत. लोक प्रपंचामध्ये गळून राहतात, परंतु buddha प्रपंच रहित असतात. आकाशात पदचिन्ह नाहीत, buddha शासनाच्या बाहेर श्रमण नाही, संस्कार शाश्वत नाहीत आणि बुद्धामध्ये अस्थिरता नाही, चंचलता नाही. तर अशा रीतीने भगवंतांनी ह्या दोन गाथांचा उपदेश केला. भगवंताचा हा शेवटचा दीक्षित भिक्षू होता. कोण? परिव्राजक सुभद्रा. अर्थात शेवटचा शिष्य होण्याचा मान सुभद्राला मिळाला. आणि ह्या गोष्टीमुळे बौद्धांच्या इतिहासात सुभद्राला अत्यंत महत्वाचे स्थान प्राप्त झाले आहे. buddha पुढे म्हणाले, जे काही पंथ आणि धर्म अस्तित्वात आहेत ते आर्य अष्टांगिक मार्गाची शिकवण देत नाहीत. म्हणून त्यांच्या शिकवणीने चार श्रमण मार्ग आणि फलापैकी एकही श्रमण मार्ग फलाची प्राप्ती होऊ शकत नाही. ते श्रमण मार्ग आणि फल आहेत. श्रोतापन्न, सकदागामी, अनागामी आणि अरहत. आणि जिथे आर्य अष्टांगिक मार्गाची शिकवण शिकवली जाते, शिकवण, तिथे चार मार्ग फलापैकी कमीत कमी एक तरी मार्ग फलाची अपेक्षा असते. म्हणून बाहेरच्या पंथात श्रमण नाहीत. श्रमण फक्त धम्मात आणि संघातच आहेत. म्हणून हे सुभद्र, जे शिष्य या धम्म शिकवणिकीचे तंतोतंत पालन करतील तर ही भूमी, ही पृथ्वी अर्हतापासून, श्रमणापासून रिकामी राहणार नाही. मला जेव्हा चौथ्या श्रमण मार्ग आणि फलाची अर्थात अर्हत पदाची प्राप्ती झाली तेव्हा मी 35 वर्षाचा होतो. आता 45 वर्षे झालीत. मी निरीक्षण करीत आहे की बाहेर आध्यात्मिक शिक्षण देणाऱ्या अनेक शाळा आहेत, पण त्यांच्यातील एकालाही ह्या चार श्रमण मार्ग आणि फलापैकी एकतरी अवस्था प्राप्त झालेली आढळत नाही. म्हणून आर्य अष्टांगिक मार्गाची शिकवण हाच योग्य मार्ग आहे, अन्य नाही. हाच एकायनो मग्गो आहे, एकमेव मार्ग आहे. हे ऐकून परिव्राजक सुभद्र पुढील प्रमाणे उद्गारला. काय म्हणाला तो? उत्तम हे भगवान, अत्यंत उत्तम. हे असेच आहे भगवान. एखाद्या अस्ताव्यस्त पडलेल्याला सरळ उभे केल्यासारखेच हे सांगणे आहे. जे लपलेले होते ते उघडून दाखवणे किंवा रस्ता विसरलेल्यास दिव्याचा उजेड दाखवणे आणि ज्याला डोळे आहेत तो त्या दिव्याच्या उजेडात नक्कीच योग्य मार्गाने जाईल, असाच हा आपला उपदेश आहे. आपण हर तऱ्हेने धम्म उकलून स्पष्ट केलेला आहे. हे सुभद्र, जे लोक दुसऱ्या पंथाची शिक्षा ग्रहण करून हा धम्मात प्रवेश करू इच्छितात त्यांना संघात सामील होण्यासाठी कमीत कमी 4 महिने वाट पाहावी लागते. यावर सुभद्र म्हणाला, संघात सामील करून घेण्यासाठी मी 4 महिने वाट पाहण्यास तयार आहे व त्यानंतर तरी मला दीक्षा दिली तर चालेल. परंतु buddha आनंदाला म्हणाले, आनंदा, सुभद्रासाठी 4 महिन्याची अट शिथिल करून आत्ताच्या आत्ताच दीक्षा द्यावी, जेणेकरून माझ्या हातून दीक्षा दिलेला सुभद्र हा शेवटचा शिष्य ठरेल. स्थवीर आनंदाने अगदी तसेच केले. सुभद्राला भिक्षू दीक्षा देऊन लगेच संघात सामील करून घेण्यात आले. त्यावेळी परिव्राजक सुभद्र आनंदाला म्हणाला, स्थवीर आनंद, ही आपणासाठी अत्यंत परम उपलब्धी आहे. बुद्धांच्या हजेरीत आपण दुःखितांचे सांत्वन केले, जखमीला एक प्रकारचे मलम लावून त्याची जखम दुरुस्त केली. तसेच बुद्धासमोरच त्यांचा शिष्य होण्याची महान संधी आपण मला उपलब्ध करून दिली. आणि भिक्षूची उपसंपदा ग्रहण केल्यानंतर भंते सुभद्राने एकांतवासात राहून अत्यंत कठीण साधना करून परिश्रमाने, वीर्याने अगदी अल्प काळातच अर्हतपद प्राप्त केले आणि पवित्र जीवन जगले. सर्वाच्या शेवटी येऊनही सुभद्राचे जीवन पवित्र आणि मंगलमय झाले. अशा रीतीने भगवंताचा हा उपदेश की आर्य अष्टांगिक मार्गाशिवाय दुसरे कुठेही तुम्हाला श्रमण होता येत नाही. चार ज्या मानवाच्या प्रगतीच्या ज्या अवस्था आहेत, स्रोतापन्न, सकदागामी, अनागामी आणि अरहत, यातील एक तरी अवस्था ज्याला प्राप्त होईल तोच खरा श्रमण होईल, तोच खरा संत होईल, तोच खरा अरहत होईल. म्हणून आर्य अष्टांगिक मार्गाचे पालन करा. हाच एकमेव मार्ग आहे. एकायनो मग्गो असे भगवंतांनी इथे सांगितलेले आहे. धन्यवाद. जय भीम. म्हणून अनेक गाथा आणि कथा धम्मपदातील आपण सादर करणार आहोत. उत्कृष्ट असा उपदेश भगवंतांनी धम्मपदात दिलेला आहे. आपण ह्या चॅनलला सबस्क्राईब करून आम्हाला ही प्रेरणा द्या, जेणेकरून आम्ही अजून काही व्हिडिओ आपल्यासाठी अवश्य सादर करू. तर हे चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि काही कमेंट्स असल्या तर अवश्य द्या. धन्यवाद. जय भीम.